मोठी बातमी समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मोठी बातमी, मोठी घडामोड या ठिकाणी होताना पाहायला मिळते. फरार आरोपी सुदर्शन घुले आणि कृष्णा आंधळे पोलिसांच्या ताब्यात आहे. गेले कित्येक दिवसांपासून सुदर्शन घुले याच्या शोधात पोलीस होते. अखेर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. दोन्ही आरोपींना सीआयडीच्या आता या ठिकाणी ताब्यात देण्यात येणार आहे. कृष्णा आंधळेला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी मोठी घडामोड. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, काय अधिकची माहिती?
नीलम, खरं तर पुण्याजवळून जे ते बीड पोलिसांनी या दोघांना ताब्यामध्ये घेतल्याचं समजतंय. यामध्ये सुदर्शन घुले जो की मुख्य आरोपी मानला जातो या सगळ्या हत्या प्रकरणातला, त्याला पोलिसांना बेड्या ठोकण्यासाठी जे ते यश आलेलं पाहायला मिळतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांच्या लोकेशनची टीप जी आहे ती एका व्यक्तीने दिलेली होती आणि त्याचा देखील शोध जे आहे ते पोलीस घेत होते. तो असणारा सिद्धार्थ सोनावणेला देखील सीआयडीने जे आहे ते मुंबईतून ताब्यात घेतलंय. तर इतर दोन आरोपी जे होते सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्याजवळून जे आहे ते बीड पोलिसांच्या टीमने अटक केलेली आहे. बीड पोलिसांनी यासाठी स्पेशल टीम जी आहे त्या बनवलेल्या होत्या आणि त्या टीमने या दोघांना देखील ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि पुढील तपासासाठी हे सीआयडीला देतील आणि सीआयडी त्यानंतर केज कोर्टामध्ये जे आहे ते या दोघांना देखील हजर करतील आणि केज कोर्टाने यांना कोठडी दिल्यानंतर एसआयटी जी स्थापन करण्यात आलेली आहे I P S अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली, जी I P S अधिकाऱ्यांचं नेतृत्व करत असणारे सगळे अधिकारी जे आहेत ते सध्या केजच्या शासकीय विश्रामबागामध्ये विश्रामबागामध्ये विश्रामगृहामध्ये जे आहे ते ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांच्याकडे देखील एसआयटी साठी जी आहे ती चौकशीसाठी या दोघांना देण्यात येईल. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या सगळ्या गुन्हेगारांना ताब्यामध्ये घेण्याच्या मोठ्या हालचाली ज्या आहेत त्या सुरू झालेल्या पाहायला मिळत आहेत. कारण का सीआयडी असेल, बीड पोलिसांच्या विविध टीम्स असतील किंवा एसआयटी असेल, हे तिन्ही मोठी यंत्रणा जी आहेत या संपूर्ण हत्या प्रकरणाचा तपास जो आहे, शोध जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये घेतला जातोय.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृष्णा आंधळे हा देखील फरार असल्याचं सांगितलं जात होतं, याला ताब्यात घेण्याची माहिती होती, परंतु जी माहिती सध्या सूत्रांकडून मिळते त्याच्या अनुषंगाने सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे या तिघांना देखील पुण्याच्या आसपास जे आहे ते आरोपींना अटक केलेली आहे. तर सिद्धार्थ सोनवणेला सीआयडीने जे आहे ते मुंबईतून ताब्यात घेतलेलं आहे. कारण का बीड पोलिसांनी या आरोपींना काही दिवसांपूर्वीच फरार घोषित केलेलं होतं आणि त्यांची माहिती देणाऱ्यांसाठी बक्षीस देखील जाहीर केलेलं होतं.
हम्म
त्या ज्यावेळेसपासून वाल्मिक कराडला पुण्यातून सीआयडीला जे ते शरण आल्यानंतर मोठ्या हालचाली ज्या आहेत ते या सगळ्या हत्या प्रकरणामध्ये सुरू झालेल्या होत्या. कारण का सुदर्शन घुले हा यातला मुख्य आरोपी आहे आणि त्याच्या शोधासाठी बीड पोलिसांनी जे आहे ते विविध यंत्रणा कामाला लावलेल्या होत्या, त्याच्यावरती बक्षीस देखील जाहीर केलेलं होतं आणि त्याला ताब्यामध्ये घेण्यासाठी मोठं यश जे आहे ते बीड पोलिसांना मिळालेलं आहे. परंतु आता यांना ताब्यामध्ये घेतल्यानंतर कोर्टामध्ये घेऊन गेल्यानंतर नेमकं सीआयडी कडून काय सांगण्यात येईल आणि सीआयडीला जर का यांची कोठडी मिळाली तर या कोठडीतून नेमकं सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये संभाषण झालं होतं का, यांचे कॉल रेकॉर्ड डीसीआरचे ते चेक केले जात आहेत का आणि यातून वाल्मिक कराडांचा जो सहभाग आहे या सगळ्यातला तो फक्त आत्तापुरता खंडणीपुरता जो आहे तो मर्यादित राहिलेला आहे.
हम्म
आणि जर का सुदर्शन घुले, सुधीर सांगळे किंवा कृष्णा आंधळे यांच्यासोबत जर का काही वाल्मिक कराड यांचं संभाषण झालं असेल किंवा सिद्धार्थ सोनवणे सोबत यांचं जर का काही संभाषण झालं असेल तर निश्चितचपणाने खुनाच्या गुन्ह्यामध्ये देखील वाल्मिक कराडांना घेतलं जाऊ शकतं.
जी
तीनशे दोन मध्ये देखील वाल्मिक कराडांचा समावेश केला जाऊ शकतो किंवा सिद्धार्थ सोनवणेने जी टीप सरपंच संतोष आंधळे यांच्या लोकेशनची दिलेली होती, कारण का.
जी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.